खाली आलोय काकींच्यात आणि काकींनी घाणा घातलाय चकलीचा. काकी चालले, काकींच्या चालले चकली करायच्या. मम्मी लागले इकडं कानुल्याचं करंजीचं मळायला लागले. आणि छोटंसं घर आहे तरी पण एकदम मॅनेजमेंट भारी चालू आहे ह्यांचं. आणि कृष्णाला इथं झोपवलाय, तो पण शांत झोपलाय आता. मग तो शांत झोपलाय तर म्हणलं काकींना आणि मम्मीला हे थोडीशी का होईना मदत करू लागूया म्हणलं. तर मी तर लागले टेकूनच सगळं काम करायला.
पसारा बघूनच हलणार.
नाही पसारा, त्यांना माहित आहे सगळा पसारा घरात असतो ते.
सानिका, तुला सांगते एक.
हा. हा.
शेवटच्या गाण्यात का नाही चकलीचा ते आलं लसणाची पेस्ट राहिली घालायची, ती शिल्लक राहिली म्हणून एका शेवग्यात सगळे घालत्या.
हा. हा.
टेस्ट बघ आणि लागली छान तर मला सांग.
आणि हा. आणि नाही लागली तर ह्या सगळ्याच देऊया.
आता झालं पातळ, आता आता झाली
ती नव ती नव, जर नाही चांगली लागली तर ह्या सगळ्याच देऊया.
हा.
तर चला, मला आता वरती जायचंय, कारण की वरती आता मम्मीचं कानूल वगैरे करणार आहे आणि कृष्णाला इथंच ठेवलाय. भैया आलाय आता.
खायला आवडत डोसक्या पडली पण जा.
वरती न्यायचंय ते सगळं आता हे माझ्या पाशी. काकी, अजून काही न्यायचं आहे का?
काय नाही, ते पाट्याचं त्यांनी कापायला.
चकली बघ.
कुठली हो?
थांबा.
कुठली?
वास कुठं आलाय चकलीचा बघा की.
कुठली?
कुठं आलाय?
हे घराकडे तिकडे आलाय. चप्पल वास येतो तिकडे.
मम्मी कुठं नाही म्हणलं. हा आहे माझा बाहू, बाहुबली सम्राट.
ए,
काकी, तो व्हिडिओ बघितला का भैयानं?
एकच द्या, एकच द्या तुम्हाला चांगलं.
काकी,
धर सगळ्या हातात. हं? नाही नाही.
चकल्या बघा किती घेतले त्या.
खायच्या गावठी.
हे नको जाऊ हात खाल्लं
चल की मम्मी,
चल चल.
पाटी घेऊ. ह्यो माझा भाऊ विनायक
खाल्ले.
ए, त्या काय चकली चकली.
दादा. आता वर निघाले मी.
निवांत आहे बघ.
काय रे, उगाच काय.
दुपारच्या 2 वाजून गेलेले आहेत. आणि कृष्णाचा आवाज ना वरती येतो, इतका तो किंचावतोय की नाही कृष्णा, बोलायचं काम नाही. त्याचा आवाज पूर्ण असा वरती येतोय. काय म्हणतोय मामा?
माझा भाव आहे.
बघ ना, आलं लसूण ते राहिलं.
आमचं गाणं लढू नको बाळा बाई मी भावाला
एक घातलं आणि
गाणं नाही चांगलं नाही.
बरोबर झोपा.
कशाला?
ही भाव आहे आपला एवढा. काय भाव.
ह्यो मारली तर अर्धे चकल्या राहिले.
काकी, काय?
बिनचे द्या.
नाटक काय याला जातोय.
एक म्हटलंच मी ध्यानात राहणार नाही माझे.
गोल्डन भेटताय.
काय झालं? आलं.
काकी, काकींचा फरक.
सर कसं काय लागलं?
चकल्या.
काकीने काय केलंय, लसूण घातलेलं होतं, लसूण काय केलंय, ते उरलेलं लसूण सगळं त्या राहिलेल्या पिठात घातलाय आणि आता घातल्यामुळे काय झालंय, आता ते उदासलंय सगळं. नाही बाई, मी वर येणार आहे, तुम्ही सगळे वर, मी बसते खाली एकटी. यांचा प्लॅन कसा आहे, मला एकटीला खाली ठेवायचं, सगळ्यांनी वर आणि सगळ्या वर जायचं, मला एकटीला खाली ठेवायचं.
प्लॅन बी दिदीन तयार करून चालू केला.
मी आणि कृष्णा. काकीचं काय चाललंय तुम्हाला दाखवते, थांबा. रुपाली काकीचं चुरून चुरून खातेस रे? चुरून चुरून कशाचा गोड वासायला लागला.
काय करणार रे गोल?
ही आमची रुपाली काकी, धडशाणी बी नाही धडकोळी बी नाही, लय भारी आहे खरं, माहित आहे का? काय असेल नसेल ते सगळं वाटून खाणार, पण एकटी कधी खाणार नाही.
देणार पण नाही का?
काकीने काय केलंय बघून यायचं तेवढंच.
युट्यूबला आले की बघून परत सांग.
आई पण इकडे लागलं सांगायला काहीतरी केलं.
आता हे कोणी आणलं का? लसूण सोलाय घेतलाय.
ती पीठ घे, पिठानं हात धुजा.
आलं लसूण घातलेलं राहिलं म्हणून एका
ही रकाय
अगं बाय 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 काय झालं?
चकण्यात घातलं आणि ते गॅसवर त्या ठेवलं, ते झालं होतं असलं.
काय झालं?
त्याच्यामुळे म्हटलं ज्यावेळेस खातेली
अगं चकली आहेत का जलेबी येते?
त्यावेळेस कळणार की आपण काय केलंय सानूला. ते केलंय शेवग.
चकल्यालाही करायला नको
काही ना, पण आमचे लाडू केले दाखवा. आणि इकडं करायचंय ते त्याला काही छाय काय नसते.
करायचं की बांधायचं.
ह्या दोन सुनांच्या पेक्षा तिकडे जादा असते.
असं झालं पाहिजे.
हे असं मला डबा भरून देणार आहे तिकडं. कसं केले ते लाडू अजून करायचे ते मुरत घातले तिनं, केल्यावर दाखव आम्हाला. काय चालते, खायला पण दे माझ्या सबस्क्रायबर्सना. काकी खुसखुशीत होईल नव्ह का?
थोडं थोडं थोडं
एक नंबर सारखं लागणार आहे, तेवढं छान होणार आहे की चवीला तर लय चांगलं लागणार.
कॉन्फिडन्स तरी बघा, एक नंबर लागणार आहे. काय केलंय करा मग त्यासनीच माहित आहे, पण कॉन्फिडन्स बघा त्यांचा.
तुला त्या व्हिडिओ काढणाऱ्याचं ठेवूया का?
हुडकून हुडकून खाणार आहे ती सगळ्या चिवड्यातलं.
ती रेणू तिकडे ठेव, रेणू मिशनवर ठेव बाय.
एकच नंबर दळलंय आणि सगळं.
अगं इथं पात्र होतं की द्यायचं.
होय सानू, खाणाऱ्याशी पाहुण्याशी म्हटलं एकच नंबर वाटेल, पण किती इथं ताप झाला आहे चकली करताना.
ती काकीलाच माहिती. आमची दिवाळी तयार आहे आता.
शी गेली.
मम्मीची राहिल्या,
अहो काढू का ते?
दाखवू किती कानूला कानूले
तिची राहिल्या, आमचं सगळंच राहिलंय.
झाली का?
पाट्या दाखवू की केलेले.
की वर घेऊन जा.
काय म्हणले?
कुणी या देवाचा शोध लावला आणि करणाऱ्या बायकासनी पहिलं मार दिला पाहिजे.
नाही नाही, काय तर वेगळं होतं, काय तर वेगळं होतं.
नाही मारलं मोडलं पाहिजे.
तिने आता बदलली ते शब्द. आमची ग्रामपंचायत सदस्य आहे काकी, आहे नाही काकी?
दिसत्या का वाटत्या का?
नाही दिसना तुझ्या अंगात.
खरं लय किती आहे म्हणावं.
थांबा तुम्हाला दाखवते काकीची आमच्या दिवाळी. बकेट भरून
हे काय पुसलंय?
गऱ्याचे लाडू केले ते. कशाचे लाडू आहे ते? बुंदीचा लाडू आणि इकडं चकली,
आणि तो चिवडा
ए ह्यो कागद का नाही?
इकडं चिवडा दाखवते.
ए चिवडा खायला
चिवडा सकाळी
ह्यो कागद
हा जरा घ्या, रेखण केलाय.
चिवडा केलाय ताजा ताजा.
ठेव त्या चुलीत घालायला.
पेटीत घे. खाते जरा.
नाही बी म्हण की हाव रे.
हे झालंय का तुला काय?
ही आलं पाहिजे, ही आलं पाहिजे. चालतंय.
काकी, ह्यो पॅटर्न पण घाला का?
बाचे.
ह्यो पॅटर्न पण घाला त्याच्यात जरा.
ही चुरा घाला केलंय मी.
होय.
आणि काय न्यायचं इथलं?
खान बघा दुधवायचं.
काय तुला येड नाही माझ्या भावाला एवढं
काके, सांग बाई, कसं झालंय?
चिकट लागतंय काय भाजी?
मारतंय का सारखं फोन काय मला कळना झालंय.
मऊ लागतंय कोणत्या?
टेस्ट सांग.
छान, एकच नंबर.
गुणाचा एवढा
खरं सांग, खरं. काकीनं लय भारी केली. काकी, तुम्ही खाऊन सांगा कसं झालंय ते.
छान झालं रे.
गुणाचा भाव गुणाचा हाय.
छान लागतंय.
खरं सांगा.
नाही एवढी लय आलं लसूण.
साध्या पद्धतीने केलं, वेगळं केलं, पण अशी टेस्ट आली म्हणून सांग.
नको, जराच दे. ती काय तुझ्याकडे बघत नाही.
ती आमची म्हणते त्या गोळ्याला फोन लावू नका, तो गुणाचा आहे लय.
नको विनो. विनो, फोन दाखवू नकोस. काकी, याला वर घेताय. पाण्याची कशी हाय वर, पाण्याची कशी तशी.
त्याला सवय लावायला हवी.
कृष्णा.
हा.
नाही नाही, फोन बिन काय तसला लाड.
हा लाडू एकच नंबर झालाय. टेस्ट जगा वेगळीच आहे.
नाही, छान झाले ते, छान झाले.
छान झालं नाही?
आचार्य केला.
मग होयच की.
उंदराच पिलू.
कुठं कृष्णा निघालायस तू? हो का, बघतोय तर.
गुंडा आहे.
करायची वेळ.
कृष्णा बू बू कृष्णा भाऊ बू.
काय
काय तिकडचं
हा छान आहे बाई, पण
तर सारण केलं होतं, जास्त झालं, डबा राहिलो.
आणि कानूला सुद्धा एक टिब्बर पुन्हा मागणार राहिलो.
ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे बांधूया घरटे, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर.
सगळ्याशी वाटून परत डबल वाटलं.
छोटे छोटे कर कानुले कर.
बोल.
बारकी पोरं ठोरं असल्यावर राहतच नसतो.
आता वरती आलेलो होतो आणि सामान वगैरे सगळं वरतीच घेतलेलं होतं. आणि रुपाली काकी आणि मम्मीच्या इथे करंज्या करायच्या चालू होत्या. पहिल्यांदा तर मम्मीच्या करंज्या करून घेतल्या आणि नंतर मग रुपाली काकीच्या करंज्या करायच्या होत्या. तर इथं सगळ्याजणी करत होत्यात करंज्या आणि मी कृष्णाला घेऊन वरती बसलेली होती खॉटवरती आणि ह्यांचं चाललेलं होतं करंज्या करायचं. आणि ना काकी खाली स्वतःचं काम करायला लागलेत आणि ह्या काकींना बोलवायला लागलाय, म्हणजे का नाही त्याला वाटायला लागले की काकी त्याच्यासोबतच बोलायला लागलेत. आणि हा का नाही काकींच्याकडे बघून हसत होता आणि हे काकींना माहीतच नव्हतं. परत काकींना हाका मारून सांगितले की काकी हा तुमच्याकडे बघतोय, मग तो हसायला लागला आणि त्यांच्यासोबत खेळायला लागला. तर ह्या दोघांचं का नाही इतकं चालतं का नाही जुळतं दोघांचं की बोलायचं कामच नाही.
भैया लागला इथं पतंग उडवायला. भैया, ए भैया, दिसेनास कॉलम मधनं. कुठं आहे पण, कुठं आहे? ओ दिसला दिसला.
जेवायचं करायचं चकली आणि चिवडा फक्त, चकली आणि चिवडाच ना फक्त.
चकली चिवडा.
आता झालंय वरती करंजी वगैरे केलेली होती आणि रुपाली काकीची आणि म्हणजे आमची दोघींची एकत्र केलेली होती. आणि आता शंकरपाळ्या पण झालेलं आहे. आणि मग आता मम्मी लागली इथलं सगळं पुसून घ्यायला लागले, कारण की नाही तेलकट वगैरे झालेलं असते ना, त्यामुळे मग आता मी सगळ्या खिडक्या वगैरे सगळ्या ओपन करून ठेवलेत, का तर तो जो वास आहे ना तो सगळा वास बाहेर जाण्यासाठी. आता मी जे वाळत घातलेले आहेत ना काय रे ए बाबा, माझा साधा मोबाईल आहे, साधा मोबाईल आहे माझा, एवढं येत नाही त्याच्यात. तो म्हणतोय व्हिडिओ कर, पण माझा साधा मोबाईल असल्यामुळं साध्या मोबाईलमधून येत नाही.
जाऊ नको, फुलं पाणी टाकले मी. जाऊ नकोस.
नाही जात. कृष्णा, कृष्णाला आता आत बसवलाय, एकटाच खेळतोय. कान्हा, ए कान्हा. पण आता मान धरतोय असा, थोडीशी लुडबडते पण मान असा धरतोय. आणि ना एका अंगावरून ना पालथा व्हायला लागलाय आता छानपैकी. आणि पालथा झाला ना पण मान थोडीशी अशी त्याची स्ट्रेट राहते, त्याची क्रिया आता ही चालू आहे. तर मम्मी लागली इकडं फरशी पुसून घ्यायला. तर सगळं आता झालेलं आहे आवरून. आणि तिला पण थोडीशी आता कणकणी वगैरे वाटायला लागलं, मग ते आता दवाखान्यात जाणार आहे स्वयंपाक वगैरे करून. तर बायकांचं कसं असतं ना बघा की बाबा नो, आपण जरी आजारी असलो किंवा आजारी असलो, काही दुखत असलं, तर पहिल्यांदा बायका काय करतात, म्हणजे ज्या महिला आहेत, आपली आई आहे, बहीण आहे, आजी आहे किंवा आपण आहे म्हणा, पण पहिल्यांदा आपण काय करतो की आपण काम आधी बघतो आणि मग आपण दवाखाना वगैरे काहीतरी त्याच्यावरती इलाज करतो, तोपर्यंत आपण बघत नाही. आणि ज्यावेळेस आपल्या मुलांना काय होतं की मुलं आजारी आहेत वगैरे, तर पहिल्यांदा आपण म्हणतो की बाबा ना चला अगोदर दवाखान्यात जावे आणि मग बाकीचं काय असेल ते बघूया. तर स्त्रियांच्यामध्ये ना हाच गुण एक चांगला असतो की बाबा नो, म्हणजे हा गुण ना कुणाच्यातच नसतो, फक्त तो स्त्रियांच्यात असतो की बाबा ना अगोदर स्वतः आजारी असेल तर अगोदर काम बघतात, आणि जर दुसरा आजारी असेल तर मग पहिल्यांदा आधी त्याला दवाखान्यात नेणे, एवढंच त्यांना माहीत असतं. म्हणजे इतकं ते मन वेगळं असतं की नाही. इथं तेजूचा अडकून बसला पतंग. काय काय म्हणते आई? आई काय म्हणते? काय म्हणते आई? आई, ए आई, आई, आई काय म्हणते पिल्लूला?
काय म्हणते कृष्णा म्हणते, होय रे कृष्णा म्हणते. तर ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला छान छान असं प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि सपोर्ट असू द्या तुमच्या सर्वांचा. तर नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. डेली व्लॉग जरी म्हणला तरी मी शेअर करणार आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.